बांधकाम अनधिकृत असल्याच्या कारणावरून यवतमाळच्या अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या इमारतीवर बुलडोझर चालविण्यात आले. उच्च न्यायालयाच्या आदेशावरून ही इमारत पाडण्यात आल्याने महाराष्ट्रातील पहिलीच घटना म्हणावी लागेल. गेल्या सात आठ वर्षांपूर्वी येथील गोदनी मार्गावरील अवधूतवाडी पोलीस ठाण्याच्या इमारतीचे बांधकाम करण्यात आले. मात्र या बांधकामासाठी समाजविघातक लोकांकडून वर्गणी गोळा करण्यात आली. याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते दिगंबर पचगाडे यांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायालयाने ही अवैध बांधकाम झालेली पोलीस ठाण्याची इमारत पाडण्याचे आदेश दिले होते. याबाबत कोर्टाने पंचवीस जून रोजी आदेश दिला, तर इमारत पाडण्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिली होती. त्यामुळे अवधूतवाडी पोलीस ठाण्याची इमारत मंगळवारी बुलडोझर लावून पाडण्याचे काम सुरू करण्यात आले. ही इमारत पूर्णपणे पाडून त्याबाबतचा कार्यपूर्ती अहवाल आता पोलिसांना उच्च न्यायालयात सादर करावा लागणार आहे. परंतु एखाद्या पोलीस ठाण्याची इमारतीचे बांधकाम अवैध असणे आणि ते न्यायालयाच्या आदेशाने पाडावे लागणे ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना ठरलेली आहे.